मीनो, हाय भैया, कुठं आलास तू?
आम्ही ना इथं आलो, वाडे घ्यायला आलो.
वाडे घ्यायला आहेत का वाडे इथं?
नाही ना.
मग कधी येते वाडे आता?
आता 10-15 मिनिट वाट बघू. गाड्या आल्या तर, नाही तर आपण डायरेक्ट ठिकाणावर जायचं.
हा का? कुठं आहे ठिकाण तुला माहिती आहे काय?
नाही ना.
ते पहा, ते पैसे मागण्यासाठी उभे राहतात ना, ते रस्त्याच्या मधोमध उभे राहतात पा. बरोबर गाड्या अडवतात, त्यांचं कामच ते, त्यांचं ज्याचं काम ज्याला दिलेलं आहे. होय, त्या दिवशी तर दाखवलं होतं ना औषधांचं, ते अजून इथंच आहेत पा. मग मागच्या वेळेस इथं बसलेले ते आता इथं बसलेत. होय भैया, काय करायचं मग? जायचंय काय पुढं?
हा, तिकडे जाऊ ना ठिकाणावर.
बघू ना काय होतंय आता. हा, धर्मवीर संभाजी महाराज नेप्ती चौक. तर बघू काय होतंय आता, कारण भरपूर वेळ झाला, 4 वाजलेत पा. बरोबर गाडी अडवणार. एक सोबतच चार चार पाच पाच जण एकाच गाडीला. आपले पैसे घेऊन आपल्याला दुवा पण देतात पाहते आणि पैसे आपल्याला घरात ठेवायला देतात. माझ्याकडे पण आहेत, 2-3 वेळ दिलेले आहेत पैसे पा. काही काही होऊन थांबतेत, पैसे दिलेले पण चांगले असते त्यांना, म्हणून होऊन थांबतेत काही काही. आता इकडून गाड्या तर येतात बरं का, या साईडनी गाडी येणार आहे वाड्याची, तर कधी येते काय माहिती. तर डायरेक्ट वाडे घ्यायला पण इथं पण वाडे नाही म्हणतात पा. डायरेक्ट ठिकाणी आलो तरी पण वाडे नाहीत, काय करावं आता काहीच कळेना. भैया बघ ना, आता एवढ्या लांब आलो तरी वाडे नाहीत, काय करायचं? एवढ्या लांब आलो. <laughs> इथं आले पा वाडे घेण्यासाठी आणि हे दादा म्हणे काय घ्या यांचा पण व्हिडिओ घ्या. ओ, कितीचे होते ना वाडे? वाडे कितीचे देतात? बर बर, चालतंय. त्यांच्या त्यांच्यात चाललंय बेळे बांधायले असं तसं. त्या ताई म्हणतात माझं नका काढू व्हिडिओ, पण दादानी सांगितलं काढा म्हणून तिचा पण. सोबत गाड्या भरायचं पण काम चालू आहे पा. शिडी लावली आणि शिडीवरून वरती जायचं, ट्रॅक्टर भरायचं काम. या साईडला पूर्ण ऊसच आहेत, त्याच्यामुळे ना इथं बराबर सापडले जाते. हे सगळं फड पूर्ण तुटून गेलेलं आहे आता. ऊस असते त्याच्यामुळे बरोबर ठेचायला येतं, कुठं असो शोधत हिंडायचं फक्त. ते वाडे वाडेच नाहीत, सगळेजण वाडे शोधत शोधत येते, वाडेच भेटत नाही. त्यांचं चाललंय काकू अडाणी पोरं अडाणी. आता ते कामच तसं आहे त्यांचं, म्हटलं आपण कोण काय करणार आहे तर. माहिती नाही. ते वाचता येत नाही आणि वाचता पण येत नाही. ते ती हसू राहिली तिला तिकडं शिकवते, तिला येत नाही आळा घ्यायचा, तिला शिकू राहिली ताई. असा आळा घालतो.
बरोबर 10चा बेळा बरोबर बांधला पाहते दीदीने. कसा बांधायचा दाखव बरं. 20-20चा बेळा बांधायचा का? ते तू शिकून घे ना बेळा कसा बांधायचा. होय दिदे, तू शिकून घे ना. हा, शिकते का? बघ बघ कसं बांधलाय तिने बेळा. बघा, मी शिकवलंय. शिकली का ग? शिकली का भेळा बांधायला? नाही शिकली ना? तिला घे सोबत आता भेळा बांधायला. बघ, बघून घे, बघून घे. पुढच्या वेळेस तू बांधला पाहिजे हा. पुढच्या वेळेस मी आले का तू म्हटली बाई मला बांधता येतोय म्हणून. बर का, मी तुझ्याकडून घेईन बांधून पुढच्या वेळेस. तुझ्याकडून बांधून घेईन पुढच्या वेळेस. हा, बांधशील का? नाही नाही, होय बांधशील का ग? तुला ताई काय विचारती सांग ना ताईला. धोंडे सांग लवकर, बांधशील का? मग तू शिकून घे म्हणते ना. तू शिकली का मग पुढच्या वेळेस तुझ्याकडूनच मी बांधून घेणार बघ. आता मैत्रीण ऊस खायला छान असा ऊस घेतलाय पहा त्यांच्याकडून. मी बरेच घेते दोन चार आणि मी ऊस खात बसायचं. त्यांचं चाललंय काढायचं काम. भेळे एकदम फ्रेश ऊस आहे, ताजा ताजा ऊस. भैया तुला ऊस खायचा काय?
हा.
ए,
हा.
हा?
हा.
धर मग ऊस. मी सोलून दिलाय. ऊस का खातो माझा?
नाही नाही.
हा.
अरे मम्मी आलं बघ तिथं आहे ना चान्स ते हे ऊसाची गाडी आहे ना मम्मी. आली ती कुत्रे करडू आहेत.
तुला काय
करडू आहे करडू.
करडू आहे का?
हा.
हा, करडूच आहे. येतो मग ऊस खायला.
हा.
या छान छान ताजा ताजा ऊस खायला. मज्जा केली पाहिजे. आता जायची वेळ झाली. त्याला तर पहिल्यांदा आला त्याच्यामुळे त्याला मज्जा आली. ते काय ते काका आणून देऊ राहिलेत भेळे. तर डायरेक्ट गाडीवर टाकून, नाही तर तोपर्यंत ट्रॅक्टर येतोय पाठीमागून. मग असे टाकून घेतलेत आता, काही या साईडनी काही त्या साईडनी, बरोबर जाते. भैया मजा आली तुला इथं येऊन? तुला यायचं होतं ना, बघ आता कसं असतं इथं. हा.